महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या वतीने भारतीय संविधान जनजागृती अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुकास्पद कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात तडवळे तालुका खटाव गावचे सुपुत्र, DSP news live चॅनलचे संपादक पत्रकार श्री दत्तात्रय फाळके DSP यांचा राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यांनी केलेल्या सामाजिक, शैक्षणिक तसेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांना हा पुरस्कार महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका सौ प्रतिभा शेलार, सातारा जिल्हा कारागृहाचे पोलीस अधीक्षक श्री शमाकांत शेटगे साहेब, सातारा सत्र न्यायालय बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सयाजीराव घाटगे साहेब, संयुक्त सचिव वंदना संकपाळ मॅडम यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यांचा राष्ट्रीय समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आल्याने त्यांना विविध स्तरातून शुभेच्छा देऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा पुरस्कार वितरण सोहळा सातारामधील राजवाडा येथील नगर वाचनालय पाठक हॉल या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमासाठी महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका सौ प्रतिभा शेलार, सातारा जिल्हा कारागृहाचे पोलीस अधीक्षक श्री शमाकांत शेटगे साहेब, सातारा सत्र न्यायालय बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सयाजीराव घाटगे साहेब, संयुक्त सचिव वंदना संकपाळ मॅडम इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.